तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो, माझ्यासोबत आहे ऋषी आणि मी. रात्रीचं वाजलं 2:30 आणि या रात्रीचे आम्ही चाललो आंब्याना, खास करून चालून आंब्याना. पण आंबा आपण खाली पडलेलं घेणार आहोत, तर कोणचं पाडणार नाही आणि चोऱ्या माऱ्या काही करणार नाही. फक्त जे पडलेलं आंबा असताना जमिनीवर तेच घेणार आहोत. आपल्या हातात आहे बॅटरी आणि आंबा ठेवायला पिशवी. तर चला आता आंब्याना. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे बघा ऋषी आहे आणि रात्रीचं वाजलेलं आहे 2:30. बघा टाईम बघा, 2:30 वाजल्यान आणि इतक्या रात्रीचे आम्ही चाललो आंब्यानं, दोघं हाव. पण आपण काही आंबा कोणचं पाडणार नाही, फक्त जे पडलेलं असतात ना आंबा खाली तेच यटलणार आहोत. कारण ज्याच्या आंबा असतात त्याला आशा असते आंब्यांची, त्याच्यामुळं कोणचं पाडणार नाही आणि चोरी नाही करणार, फक्त जे पडलेलं आहे तेच घेणार. तर चला आता मिशन चालू झालेले आहे आमचे. ये बघा, ये आंबा खाली पडलेला आहे ते बघा, ये आंबा ऋषी येटल ते आपलं आंबा. ये बघा, मस्त आहे. यो एक, यो एक आहे मग. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की हे इतके रात्री या आंब्यांना इतके चाललं कशाला, पण आम्ही इतके रात्री म्हणजे का चाललो, तर पहिला आपण गेलो तर पहिलं आपल्याला भेटतील आंबा, कारण 4 नंतर सगळी सुरुवात करतात आंब्यांना जायची. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांच्या आधी म्हणजे 2:30 वाजताच आंब्यांना आलो. बरोबर नाही ऋषी? कारण पडलेलं असतात रात्रीचे, नंतर सकाळ होता होता बहुतेक जण येऊन जातात, त्याच्यामुळं भेटण्याची शक्यता कमी असते, म्हणून आम्ही आलो 2:30 वाजता. तो बघ एक आंबा, यो इथं एक आंबा आहे पडलेला, यो बघ, हे बघ इकडे एक पडलेला आहे बघ, हे बघ.
हे बघ, खराब आहे. यो बघ, यो. इतके रात्रीचे हुटुटी वराटते बघा. जवळजवळ 2:35 वाजल्यान आणि इतके रात्रीचे हुटुट्या वराटन. हे बघ, हे बघ किती पडले ऋषी. हे बघ. यो एक आहे. यो एक. यो बघ इथं एक आहे. यो बघ, यो एक आहे. यो बघ इकडे. खालेलं आहे. फेकतो. यो बघ, यो बघ. चांगला आहे ना? हे खालेलं आहे. वांढराई खालेन बघा आंबा कसा. चांगला आहे. यो बघ इकडे एक आहे बघ. चांगला आहे. ओके. वरती, वरती. वरती रास असतात. हे बघ, वांढराई खालेन बहुतेक. तो पण खालेला आहे वांढराई. हे बघ. हे बघ किती खालेन वांढराई. हे बघ, सगळं खालेलं आहे वांढराई. हे बघ. यो बघ एक आंबा. ऋषी, यो बघ. घेतो.
खालेलं
खालेलं आहे. फेक. बहुतेक खालेन. यो बघ, यो एक आहे. यो बघ. चांगला आहे ना? यो बघ, यो बघ. यो बघ, इकडे एक आहे. यो बघ. यो बघ हे बघ इकडं कसं आहे. यो खालेला आहे वांढरा आहे. यो बघ. यो बघ वांढरा खालाय.
बहुतेक खालन वांढरा आहे.
हे बघ. हे बघ इथं एक आहे. ऋषी. यो बघ, यो बघ. हे बघ. परलं फुटतान बघ कसं हे बघ. कारण लय वर्षी परतान ना, मग ते फुटतान. हे बघ. रात्रीच्या आंब्यांना मजा वेगळीच येते. वाराच नाही काय. आतापर्यंत बघा किती आंबा भेटलं, इतका आंबा भेटला ना अजून चढतील. बघा. एकच जमा बघा, तीन गावले पिकलेले एकत्र तीन. हे बघ इकडे दोन आहे, दोन तीन आहेत का नाही. हे बघ.
हां.
करला आहे. कुठला आहे? ही बघा मंडपधारी, पावसाची चाहूल लागताच कशी बघा बाहेर निघली. जा. ही बघा आगीन गाडी, मुंगल्यांची आगीन गाडी बघा कशी लाईन लावली बघा. चला, यांना काही डिस्टर्ब नाही करत ना, तर त्यांची लाईन तुटल. आगीन गाडी बघा. चल. सगळे करे बघ मुंगल्या निघल्या. मोर रास आहेत ना.
एरिया बघा, घनदाट जंगलान आलो, डोंगर भागान निस्ता जंगल आहे. ऋषी, इतके रात्रीचे आपण आंब्यान आलो, भीती वाटत नाही?
नाही ना, आता ती कशी सवय झालेली आहे. पहिली भीती वाटायची रात्री.
पण आता काय वाटत नाही ना?
आता काही नाही वाटत.
मी पण पहिले बारीक होतो तेव्हा जाम भीती वाटायची, पण आता मन मेलाय आपल्याला.
आता ते आपल्याला सवय झाली.
सवय झाली. रात्रीच्या फक्त सापांची भीती वाटते.
सापांचीच भीती, बाकी कोणची नाही.
मग त्याच वाजलं कधी बंद दाखव. तुम्हाला वाटत असेल काय फेक ये करतान व्हिडिओ, पण बघा वाजले बघा.
वाजले 3.
रात्रीचं 3 वाजून 3 मिनटं ना आम्ही हाव जंगलान अजून आंब बघतो. चल तिकडेच आहे जंगलान. ये डुकरा बिकरा सगळा, भेकरी डुकरा, शाईल, सस, मोर बीर सगळं पक्षी पशु पशु सगळं असतात, पण दिसत नाही. साहजिकच ससं बिसं दिसतात नाही ऋषी? आता मोरांचा आवाज तुम्ही ऐकला असाल. हे बघ कत्ती बघ, कचरा आहे आंबा येत. तो खालेला आहे बघ वांढराने. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ मोर वराटान बघा. ये
खालेला आहे.
खालेला आहेत बहुतेक. ये बघ इकडे आहे काय खालाय वांढराने.
बहुतेक खालेला आंबा.
ये बघ, हे वांढराही खाल्लं बघा सगळं आंबा. ही बेरकी वाट बघते पावसाची. मोर बघा, मोर बघा किती वराटतान. 3 सव्वा 3 वाजून जवळजवळ 5-6 मिनिटां खालेलं आहे.
मोरांना लागलेले आहे पावसाची चाहूल.
हे बघा, बघा आवाज बघा. एखादा माणूस भील असा आवाज करताना मोर, पण आपल्याला सगळ्यांचा आवाज पाठ आहे ना, आपण भीत नाही. पहिली गोष्ट म्हणजे, बरोबर नाही ऋषी? ये बा आंबा.
तर इतके रात्रीचे आलून भीती तर वाटत नाही, पण मोरांचा आवाज इतका येतो ना, जसा वेगळाच आवाज वाटते. पण आपल्याला पाठ आहे तो मोरांचा आवाज, त्याच्यामुळं काय वाटत नाही भीती. घामाघूम झालो, कारण वाराच नाही. बघा, इतके रात्रीचे वाराच नाही, कारण रात्रीचे झाडं आहेत ना, कार्बन डायऑक्साईड सोडतात, ऑक्सिजन खेचून घेतात, त्याच्यामुळं नुसता गरमा आहे. बघा, घामाघूम झालून. वारा तर कायच नाही, फक्त नुसता सामसूम आणि त्याच्यात नुसतं मोर वराटतात. डेंजर. आंब्याना आलो ना, पाऊस पडतंय बघा. पाणी बघा कधी पडतंय. मस्तपैकी झाली पावसाची सुरुवात ना. आम्ही आलो ना आंब्याना. भेटलं ना बघा, कधी भेटलं ना आपण, मस्त भेटलं ना. पाऊस धोधो पडायला लागलाय. आंब्याच्या झाडाखाली थांबलो ना थोडा, कारण पाऊस पण आलाय.
पाऊस पडते.
पाऊस उबला ना करे पुन्हा एकदा जाऊ आपण आंब्याना. तोपर्यंत हे बघा, मस्त आरामशीर हाव आंबाखाली. पावसाचा आवाज बघला असाल ना, बघा धोधो पाऊस पडायला लागलाय, म्हणजे जोरान आलाय न. भिजलून हे बघ, हे ऋषी बिशी भिजला हे बघ हातावर न. पाण्याचा आवाज बघ. थेंब तर दिसत असते ना पाण्याचं. <laughs> काही नाही, तर पाणी उबलं जाऊ आम्ही डबल. किती वाजले ना आतापर्यंत?
वाजलं.
किती वाजले ना बघा. आम्ही घरशी किती वाजता निघलो आपण?
2:30.
2:30 वाजता निघलेलो. आता वाजले हे बघा, 3:30 वाजले.
3:30 वाजत आले.
3:30 वाजले म्हणजे अजून अर्धा तास आम्ही बघू, 4 वाजता घरा. आणि या आंब्यांची आम्ही वाटणी करणार आहोत दोघजण. या आंबा आहेत ना, हे वाटून घेणार आहोत, एकट्यालाच नाही, कारण आम्ही दोघं मिळून ते आंबं वाटणार आहोत, कारण दोघांनाच ते भेटले. चला, थोडं पाणी जाऊन दे, मग जातून पुन्हा एकदा आंब्यांना. यो बघ साप.
गेला.
गेला इथंच. यो बघा, बोललो ना. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. साप दिसला ना, म्हणून बॅटरीचा फायदा याच्यासाठी होतो. यो बघ, पाणी पडलाय तर भिजलाय आंबा. यो बघ, इकडे एक आहे. यो बघ, यो एक आहे. यो बघ, हात नीट घाल हं, कारण पाणी पडलाय. यो बघ, यो एक आहे.
यो बघ, तो बघ, वरती जा. यो बघ, यो एक आहे. मी तर आलो वरती, ऋषी येते. यो बघ कसा कसरत करायला लागते. घे आंबा. यो बघ एक आंबा ऋषी, यो बघ, यो एक आहे. यो खालाय काय?
खालाय.
तो बघ, तो बघ, तो बघ. जमल नाही.
नाही झालं.
काट्या कुट्यांशी जावायला लागते. चांगला आहे ना?
हो.
यो बघ, यो एक आहे. यो बघ.
तो एक आहे ना?
दोन आहेत. तो खराब आहे काय? तो चांगला आहे. दे.
ओके.
तो बघ. घे हाताशी घे.
वाटतं इथे.
पाऊस पण आला न भिजायला पण झाला, यो भिजलो सगळा. फायनली आंब बघा कधी गवलं. हे बघा कधी आंब आणि ये पिशवीन अर्ध. हे बघा, बघलो ना, जाम आंब गवला आम्हाला. पावसान भिजाला तितकाच झाला. आता हे वाटणी करतो दोघांना सेम सेम, ऋषीला आणि मला.
बस बस.
हे बघा, या झाल्या आमच्या वाटण्या. ये ऋषीला, ये मना. चला आता सगळं भरतंय न जातंय घरचा रस्ता. फायनली बघलाव ना, ये मला, ये ऋषीला, दोन वाटण्या झाल्या. तर हे सगळं आहेत ना परलेलंच आंबा आहे, कोणचं पारलं नाही ना कोणचं चोरलं नाही. तर कशी वाटली आपली आंब्यांची व्हिडिओ, आवडली ना? आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, कधी कोणचा आंबा पलवू नका, कारण त्याही मऊर आल्यापासून तर ते पिकपर्यंत सगळं राखलेलं असतं ना, त्यांना आशा पण असते आंबा आपल्याला भेटावं. त्याच्यामुळं कोणचं आंबं पलवू नका. जे काही परलेलं भेटतात ना खाली तेच याटलं ना, आम्ही पण याटलं.